हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी तनुजा तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत जेजुरी गडावरती आणि प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या नंतर तुम्हाला तर माहिती आहे खूप साऱ्या पायऱ्या आहेत. तर पायऱ्या चढून आम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. नंदीचं वगैरे दर्शन केलं, भंडारा वगैरे नंदीला व्हायला आणि पुढे निघालेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर नक्कीच आवडत असेल तर कंटिन्यू करा, पाहायचा असेल तर. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. तुमचा एक लाईक खूप मोटिवेशन करतो मला की खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील म्हणून. तर पहा, इथे आलेलो आहोत आम्ही जेजुरी गडावरती मुख्य प्रवेशद्वार. त्यात इथमध्ये गेलं की आपल्याला जो जेजुरी गडावरचा जो परिसर आहे, अंगण आहे तो दिसेल. इथनं आम्ही पुढे गेलेलो आहोत. हे बघा, मुख्य प्रवेशद्वार आहे हा. इतकी गर्दी होती ना आणि पूस महिना असल्यामुळं रविवारी तर खूपच गर्दी होती. मी तर म्हटलं तर असं म्हणेल की तुम्ही रविवारी तर खंडोबाच्या दर्शनाला जाऊच नका जेजुरी गडावरती. इतकं रविवारी गर्दी असते, बापरे सांगूच नाही. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. एकमेकाच्या हाताला धरून चालावं लागतं आणि खूपच गर्दी होती. निसटलं तर काहीच खरं नाही आहे. असं भंडारा उधळत आम्ही पण गडावरती निघालो आणि आपण इथे गडाच्या परिसरावरती आपण आलेलो आहोत. किती मोठा गड आहे, खूपच मोठा परिसर आहे आणि डीकमाळी तर खूपच. आणि हा जो भंडारा म्हणजे हळद जी उधळलेली असते तर खूपच असं सुगंधी सुगंध येत होती. ते सोन्याची जेजुरी म्हटलं जातं तरी अगदी त्या याच्यामुळं तर नक्कीच आहे. तर माझी पहिलीच वेळेस होती जेजुरी गडावर जाण्यासाठी आणि खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलो आणि परत निघालो. तर तुम्हाला आता मी परिसर दाखवते, खूप सुंदर आहे बघा तुम्ही. माझ्या मिस्टरांनी भंडारा उधळला, त्यांचा आमचा व्हिडिओ काढायला कोण इतकी गर्दी होती, व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा तिथं जागासुद्धा नव्हती. त्यांनी भंडारा उधळला, त्यांचाच व्हिडिओ घेतला आम्ही आणि परत निघालो. तुम्ही पाहू शकता बाहेरूनच दर्शन घेतलो आम्ही. खूप जण व्हिडिओ फोटोज वगैरे काढत होते, पण इतका गर्दा होता काही बघत तुम्ही बघू शकता कुठनं रांग होती. बापरे, बघा ही रांगा बघा कुठून आहेत. खाली मुख्य प्रवेशद्वारापासून 4-5 वेड्या करून बघा तुम्ही पुढं पाहू शकता. हे बघा इथनंसुद्धा रांगा होता, खूपच रांगा होता. त्यामुळे मी बाहेरून दर्शन केलं, म्हटलं पुन्हा एकदा जाऊ आणि मग दर्शन करून निघालो आम्ही. तर तुम्हाला दाखवते, किती गर्दा होता. तर तुम्ही जर जेजुरी गडावरती जायचं असेल तर तुम्हाला अजिबातपणे रविवारी जाऊ नका. त्याच्यानंतर खाली उतरल्यानंतर थोडंसं खाली खाली उतरत आल्या ही गार्डन पण आहे. येथे ना गार्डनमध्ये ना शिवाजी महाराज आणि शहाजी महाराजांची भेट झालेली असं आकर्षक मूर्ती बनवलेल्या आहेत. ज्याप्रमाणे निगडीला तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांची भेट झालेली असे अक्षरशः दाखवलेलं आहे, त्याचप्रमाणे असं दाखवलेलं आहे. तर इथं पण गर्दा होता, मग आम्ही लगेच निघालो. तर मग हे दिवे घाटातनं आलेला हा परिसर आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दिसत आहे घाटामध्ये. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.